आदिवासी विद्यार्थ्यांची बारा हजार पाचशे वीस रखडलेली पद भरती आणि इतर विविध रिक्त पदांची भरती दिवसात करा या मागणीसाठी आज क्रांती निदर्शने नताली। आहे आदिवासी विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थ्यांची रखडलेली आहे जे की सहा जुलै दोन हजार सतराचा जो निर्णय आहे शासन निर्णय की सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की बाबा जे बोगस आदिवासी आहेत ज्यांच्याकडे जात प्रमाणपत्र नाही त्यांना काढून दोन हजार एकोणीसपर्यंत पर्यंत भरती करा आज सहा वर्ष होत आहे सरकारने ती भरती केलेली नाही बारा हजार पाचशे वीस असे पद आहे जे आदिवासी विद्यार्थ्यांना अजून पण हे एवढे विद्यार्थी मागं आमच्या बसलेत कोणाला जॉब नाही त्या भरतीमुळेच अजून जॉब नाही त्याच्याबरोबरच सार्वजनिक विभागात पण पंधराशे एक्केचाळीस पदं अजून पण खाली आहेत जे अजून सरकारने भरले नाहीत जे आदिवासी विद्यार्थ्यांशी आरक्षित पदं आहेत त्याचबरोबर आदिवासी जे कार्यालयीन क्षेत्र आहेत नागपूर ठाणे अमरावती नाशिक यांच्या अंडरखाली तीस प्रकल्प कार्यालय येतात त्याच्यामध्ये सुद्धा गट कची चार हजार चारशे चाळीस पदांची भरती जे आदिवासींसाठी आरक्षित आहे ती सरकारने अजून केलेली नाही आमची एवढीच मागणी आहे की फडणवीस सरकार म्हणतात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणतात की दीडशे दिवसात भरती करतो दीडशे दिवसात भरती करतो त्याच्या आधी त्यांनी विधानसभेच्या जे निवडणुका होत्या त्याच्या आधी असंच लाडका बहिणीचे अठराशेवरून एकवीस करतो ते अजून केले नाही शेतकऱ्याची कर्जमाफी करतो ते सुद्धा केले नाही तर मग आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधी आम्हाला तुम्ही चुना लावताय का चॉकलेट देता का असं विद्यार्थी सरकारला नेहमी प्रश्न विचारतो दीडशे दिवसात नको आम्हाला फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये आमची भरती झाली पाहिजे